मुंबईकरांना प्रजासत्ताक दिनाचं गिफ्ट मिळणार आहे. कोस्टल रोड आणि वरळी वांद्रे सी लिंकला जोडणारा पूल उद्यापासून मुंबईकरांच्या सेवेत येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन होणार आहे. या पुलाचं लोकार्पण झाल्यानंतर वाहतुकीवरील ताण कमी होण्यास मदत होणार आहे. त्याशिवाय मुंबईकरांचा प्रवासही सुखकर होण्यास मदत होईल. पुलाचं लोकार्पण जरी सव्वीस जानेवारीला होणार असलं तरी प्रत्यक्ष वाहतुकीला दुसऱ्या दिवशी म्हणजेच सत्तावीस जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. दरम्यान नव्या पुलाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
जवळपास दहा किलोमीटरचा हा बा सागरी किनारी मार्गाचे शंभर टक्के काम जे आहे वाहतुकीसाठीचे फक्त हे पूर्ण झालेलं पाहायला मिळते आणि वाहतुकीसाठी शंभर टक्के खुला झालेला पाहायला मिळतोय. कारण या ब्रिजचं काम सुरू होतं, त्यामुळं कुठल्याही जो इतर दुसरा ब्रिज आहे त्याच्यावरून वाहतूक सुरू होती आणि त्यामुळं मरीन ड्राईव्हकडून बांद्रेवरील सी लिंकला जोडणारा जो ब्रिज आहे तो खुला करण्यात आला होता. त्यावरची वाहतूक सध्या आपण पाहू शकतो की ती सु वाहतूक एक एका बाजूची सुरू होती, परंतु उद्यापासून मात्र दोन्ही बाजूची वाहतूक ही सुरू होणार आहे. परिणामी मुंबईकरांचा हा प्रवास अधिक सुल सुलभ आणि जास्त जलद गतीनं कमी वेळेचा कमी वेळेमध्ये असा असणार आहे. आणि याचबरोबर या संपूर्ण कोस्टल रोड प्रोजेक्टमध्ये जवळपास पंच्याहत्तर लाख स्क्वेअर फूट इतकी मोकळी जागा देखील निर्माण झालेली आहे. तर mumbai महापालिकेचा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा हजारो कोटी रुपयांचा हा संपूर्ण कोस्टल रोड प्रोजेक्ट हा पूर्ण झालेला आहे आणि उद्यापासून ही दुसरी लेन सुरू झाल्यानंतर मुंबईकरांचा प्रवास हा आणखी सुसाट होणार आहे. व्हिडिओ आशिष Krishnath Patil, Zee media, Mumbai.
Zee चोवीस तास.